सर्वश्रेष्ठ यात्री, रणशीलतेचे मानदंड, स्वराज्याचे संस्थापक, शककर्ते युग प्रवर्तक छत्रपती शिवाजी महाराज. संपूर्ण स्वराज्याचे ज्ञानपीठ, विचारपीठ, प्रेरणापीठ म्हणजे महासाहेब जिजाऊ. स्वराज्याचे स्वप्न वाहून ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या मनावरती कोरणारे आमचे आबासाहेब म्हणजे शहाजीराजे भोसले. बुद्धिमान, पराक्रमी, अभ्यासू, जिज्ञासू, चारित्र्य संपन्न आणि छत्रपती शिवाजी महाराज यांनी तयार केलेले शिवराज्य, शिवनीती आणि शिवधर्माच्या रक्षणासाठी अखेरपर्यंत लढणारे आमचे शंभूराजे. शिक्षणाचे ज्ञानगंगा जनसामान्यांच्या घरापर्यंत, गोरगरिबांच्या हृदयापर्यंत पोहोचवणारी आमचे महात्मा ज्योतिराव फुले, क्रांतीज्योती सावित्री आई. कमवा आणि शिका हा महामंत्र मुलांच्या मनामध्ये रुजवून त्यांच्यातला माणूस जागे करणारे आमचे कर्मवीर भाऊराव पाटील. मऊ मेंढा होणे आम्ही विष्णुदास, कठीण वज्रास भेदो ऐसे, भले तर देव कासेची लंगोटी, नाटाळाचे माती हाणू काठी. हा क्रांतिकारक विचार संपूर्ण विश्वाला देणारे जगद्गुरु संत तुकोबाराया. हातामध्ये झाडू घेऊन, हातामध्ये झाडू घेऊन स्वच्छतेचा महामंत्र देत माणसांचे अंतर्मन स्वच्छ करणारे आमचे संत गाडगे बाबा. सागरा प्राण तळमळाला वीर सावरकर आणि आपल्या लेखणीच्या जोरावरती संपूर्ण विश्वाला मानवता, समता, बंधुत्वता हा महामंत्र देणारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करून एक मुखाने आपण सर्वजण बोलो, बोला छत्रपती शिवाजी महाराज के, बोला भारत माता के, बोला छत्रपती श्रीमंत धर्मवीर संभाजी महाराज के, बोला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. चला, आजच्या या व्याख्यानाची सुरुवात अतिशय सुंदर झालेली आहे. पण माझ्या मातानं, माझ्या बंधूनं, माझ्या लेकीनं, माझ्या लेकरानं आणि माझ्या युवकानं लक्षात घ्या, आपल्या नजरेतून आजच हे व्याख्यान आहे. आपल्या नजरेतून आजच हे व्याख्यान आहे, पण माझ्या नजरेतून हे कोणतं व्याख्यान नाही. कारण शेकडो वर्षापासून व्याख्यान होत आली, विचारवंतांचे विचार व्याख्यानाच्या प्रबोधनाच्या माध्यमातून आमच्या कानापर्यंत पोहोचले, पण आमच्या कानातला विचार आमच्या मनाच्या गाभाऱ्यापर्यंत पोहोचला नाही, आमच्या काळजाच्या तळापर्यंत पोहोचला नाही, आमच्यामधला माणूस जागा झाला नाही. कोलाहलात साऱ्या माणूस शोधतो मी, गर्दीत माणसांच्या माणूस शोधतो मी. प्रचंड गर्दी या राष्ट्रामध्ये झाली, प्रचंड गर्दी या राष्ट्रामध्ये झाली, पण माणुसकी कुठं तर हरवत चालली. आज या मातीमध्ये 4 वर्षाच्या लेकीवर अत्याचार होतो, आज हे एखादा हरामखोर कुत्रा हातामध्ये कोयता घेतो, ए पुण्या मुंबई सारख्या शहरामध्ये माझ्या लेकीच्या शरीराचे तुकडे तुकडे करतो. आज ही माझ्या लेकींना ए विकलं जातं, त्यांच्या शरीराचा उपभोग घेतला जातो. ए का? कारण आमच्या मधला कुठे तर माणूस हरवत चाललेला आहे. ए ही माती तुम्ही विसरलात. ए पोरांनो, ही माती कोणाची याचा विसर तुम्हाला पडला, आई बापाचा विसर तुम्हाला पडला, धर्माचा राष्ट्राचा विसर तुम्हाला पडला, या महामानवांचा विसर तुम्हाला पडला. ए पोरा, ही माती कोणाची? ही माती माझ्या छत्रपती शिवाजी राजाची, ही माती माझ्या बुद्धांची, ही माती माझ्या महावीरांची, ही माती माझ्या जगज्योती बसवेश्वरांची, ही माती माझ्या तुकोबारायांची, ही माती माझ्या ज्ञानेश्वर माऊलींची, ही माती माझ्या हे सावरकरांची, टिळकांची, आगरकरांची, अहिल्या होळकरांची. हे पोरांनो, कोण छत्रपती शिवाजी राजा? अगोदर तुझ्या काळजावरती पेरून घे. ए कोण छत्रपती शिवाजी राजा? अरे ज्या राजानं स्वतःच्या स्वराज्यातल्या स्त्रियांना तर आया बहिणीचा दर्जा दिला. ए ज्या राजानं स्वतःच्या स्वराज्यातल्या स्त्रियांना तर आया बहिणीचा दर्जा दिला, पण शत्रूंच्या स्त्रियांना आया बहिणीचा दर्जा देणारा जगातला एकमेव राजा, ज्या राजाचं नाव छत्रपती शिवाजी राजा. पोरांनो, मग या मातीमध्ये आज ही माझ्या लेकीच्या शरीराचे तुकडे तुकडे होतात. आज हे 17-18 वर्षाचा पोरगा हातामध्ये दारूचा ग्लास घेता, आपल्या बापाच्या तोंडावरती थुंकत, आई बापाच्या आबरूची लत्तर वेशीवरती टाकतं. का? कारण आमच्यातला माणूस कुठं तर हरवत चाललाय. हे पोरा, म्हणून आज तुझ्या समोर उभा आहे, इकडे बघ. आणि हे जर हे आज तुला सांगतो बघ, हे आजचं व्याख्यान नाही तर व्याख्यानाच्या पुढचं एक पाऊल असतं, ज्याला परिवर्तन म्हणतात, ज्याला बदल म्हणतात. तो बदल तुझ्या माझ्यात झाला पाहिजे बघ. हे आणि हा जर बदल जाणून घ्यायचा असेल पोरा, तर सगळ्यात अगोदर कृतज्ञता काय असते याची जाणीव तुला झाली पाहिजे. हे कृतज्ञतेचा अर्थ असा आहे, ज्या ज्या लोकांनी आमच्यासाठी काहीतरी केलं त्या लोकांच्यासाठी आम्ही काय केलं. ज्या आईनं मला जन्म दिला त्या आईसाठी मी काय केलं, आणि ज्या बापाने मला जन्म दिला त्या बापासाठी मी काय केलं. ज्या मातीमध्ये मी वाढलो, ज्या मातीमध्ये मी घडलो, ज्या मातीनं माझ्या पंखांना बळ दिलं, उडण्याचं सामर्थ्य दिलं, त्या मातीसाठी, त्या राष्ट्रासाठी, त्या धर्मासाठी आणि त्या महामानवांच्यासाठी मी काय केलं. पोरांनो, याला कृतज्ञता म्हणतात. या परिवर्तनाच्या सुरुवातीला माझ्या मुखातून नाव आलं होतं माझ्या छत्रपती शिवाजीराजांचं, माझ्या आऊ जिजाऊचं, किंबहुना बुद्धांच्या पासून अगदी गाडगे बाबांच्या पर्यंत ज्या ज्या महामानवांनी, क्रांतिकारकांनी, समाज सुधारकांनी तुमच्या आमच्यासाठी रक्ताचा आणि विचारांचा अभिषेक या मातीमध्ये घातला, त्या प्रत्येकाची नावं माझ्या मुखातून निघाली, आपल्या कानापर्यंत पोहोचली. जय जयकार झाला, पण बेंबीच्या देठापासून झाला नाही. इथंच खऱ्या अर्थानं आम्हाला कृतज्ञता कळते. हे राष्ट्र माझं आहे, हे हा धर्म माझा आहे, हे महामानव माझे आहेत. पण हे जय जयकार कसा झाला? मुखातून झाला, इथून झाला नाही. आणि मी हात जोडून सांगतो, ज्या ज्या वेळेला राष्ट्राचा प्रश्न येतो, ज्या ज्या वेळेला आमच्या शिवधर्माचा, आमच्या हिंदू धर्माचा प्रश्न येतो, पोरांनो लक्षात घ्या, त्या त्या वेळेला आमच्या अंगातलं रक्त उसळलं पाहिजे. कारण या महामानवाने, या क्रांतिकारकांनी, या समाज सुधारकांनी फक्त तुमच्या आमच्यासाठी काय केलं? स्वतःच्या चार भिंतीचा संसार कधीच केला नाही, तर अखंड राष्ट्राचा संसार केला, मानव जातीचा संसार केला. म्हणून तुम्ही आम्ही इथं ताठ मानानं बसलेलो आहोत. लक्षात घ्या, तुमचं लेकरू आज खेळतं ना ग, का खेळतं अंगणामध्ये? यांच्या बलिदानामुळं. मग यांचा जय जयकार कसा झाला पाहिजे? या भगवंताने आम्हाला दोन सुंदर हात दिलेले आहेत. या दोन्ही हाताच्या दोन्ही मुठी करायच्या, आपल्या खांद्याजवळ ठेवायच्या, पाठीचा कणा ताठ ठेवायचा. एक चेहऱ्यावर तेज पाहिजे. माझ्या श्रीराम प्रभूंच्या चेहऱ्यावरचं तेज बघायचं, माझ्या छत्रपतींच्या चेहऱ्यावरचं तेज बघायचं, तसं तेज स्वतःच्या चेहऱ्यावर आणायचं आणि या शाळेचा सगळा परिसर ना दुमदुमून गेला पाहिजे. लेकरांनो, हात जोडून सांगतोय, बघ इकडे बघ, आमच्या आई बापानं आमचा हात पकडला आणि आई बापानं आम्हाला काय सांगितलं? जा शाळेमध्ये, का तुला डॉक्टर व्हायचंय, तुला इंजिनियर व्हायचंय, तुला वकील व्हायचंय. ए पोरांनो, पण हात जोडून सांगू का रे माझ्या लेकरांनो, इकडे बघ, हे या शाळेच्या चार भिंती फक्त आम्हाला डॉक्टर देत नाहीत, इंजिनियर देत नाहीत, वकील देत नाहीत, तर या शाळेच्या चार भिंती सगळ्यात अगोदर आम्हाला एक चारित्र्यवान माणूस देतात. लक्षात घ्या, माणसाची निर्मिती या शाळेच्या चार भिंतीमध्ये होत असते. तो माणूस आज जागा झाला पाहिजे. म्हणून सगळ्यांनी दोन्ही हाताच्या दोन्ही मुठी करायच्या, आपल्या खांद्याजवळ ठेवायच्या, पाठीचा कणा ताठ ठेवायचा. श्रीराम प्रभू छत्रपती शिवाजीराजे, माझ्या बाबासाहेबांच्या चेहऱ्यावरचं तेज स्वतःच्या चेहऱ्यावर आणायचं आणि जय जयकार असा झाला पाहिजे, हा सारा परिसर आणि हे प्रांगण दुमदुमून गेलं पाहिजे. चला, दोन्ही हाताच्या दोन्ही मुठी करायच्या आहेत, खांद्याजवळ ठेवायच्या आहेत, पाठीचा कणा ताठ. कॅमेरे सगळीकडे फिरू देत रे. अखंड जिल्ह्याला, लातूर जिल्हा नाही तर महाराष्ट्राला बघू दे जरा उदगीरमध्ये नेमकं आज काय झालं. चला, पाठीमागं उभं राहिलेले तुम्ही काय आमच्या साखरपुड्याला आलाय काय लेकाहो, का लग्नाला आलाय कुठल्या? तुम्ही का राष्ट्रात राहत नाही? सगळ्यांनी जय जयकार करायचा, हात बांधून कोणी उभं राहायचं नाही, दोन्ही हाताच्या दोन. बर, काही काही लोकांना आता असं वाटत असेल, हे एवढी 4-5 हजाराची गर्दी आणि ह्याच्यात मी एकट्यानं जय नाही म्हणलं, ह्याला कुठं काय कळतंय? आईची शपथ घेऊन सांगतोय, आपल्या जिभेवर वाचासिद्धी आहे आणि वाचासिद्धीचा अर्थ असा आहे, जर चुकून एखाद्याला मी शाप दिला, 100% माझा शाप लागतो. रविवारी सायंकाळी 6 नंतर दिलेला शाप काळ्या दगडावरची रेघ असते. आजचा शाप असा आहे, जो कोणी बेंबीच्या देठापासून जय म्हणणार नाही, अर्ध्या तासात त्याच्या छातीत कळ येईल. एका तासात डॉक्टर सांगतील नाडी बघून मेजर अटॅक, याचा काही उपयोग नाही. जी लोक तुला नावं घेऊन बोलवत होती तीच लोक फोनवर म्हणणार, शरीर आलं का, प्रेत आलं का, बॉडी आली का? उद्या तुझा फोटो जिथं गणपती बसवून नाचत होतास त्याच्यावर हार घालून.
आलं? शायनिंग कुणी मारायचं नाही, जयच म्हणायचं. आलं लक्षात? चलो, ते काय पेटवणार होतं बाबा, आता ते घ्या. हा चला, पेटलं, अगोदरच झालं. लई गडबड बाबा तुम्हाला. बरं असू दे, चला. हा चला, दोन्ही हाताच्या दोन्ही मुठी, कॅमेरा सगळे फिरवायचे, एकदम जोरात जय जयकार झाला पाहिजे. तो शाहरुख खान आला बघा, ह्याची थोबाड फोडा. आलो, हे बघा खिशात हात घालून, मी काय खोटं बोलतोय का? लय अनुभव आहे मला. फोड त्याची थोबाड. एक संयोजक तिकडच बसा खुर्ची टाकून पाठीमागे, एक जण बसाच तिथं. हा चला, दोन्ही हाताच्या दोन्ही मुठी, चला. हा बोला छत्रपती शिवाजी महाराज के, बोला भारत माता के, बोला छत्रपती श्रीमंत धर्मवीर संभाजी महाराज के, बोला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. वंदे वंदे गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, जय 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 श्रीराम, जय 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 श्रीराम, जय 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 श्रीराम. क्या बात है. हात खाली घ्या मातानो.